आणि आता पाहणार आहोत Mulukh Maharashtra Superfast. कोल्हापुरामध्ये चांदोली धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस झाल्यानं पाणी पातळीमध्ये वाढ झाली. दरम्यान धरणाचे 2 दरवाजे उघडण्यात आलेले असून विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून अलर्ट जारी करण्यात आलाय. मालेगाव, मनमाड, सटाणा यासह नाशिक जिल्ह्यामधील ग्रामीण भागाला पाणीपुरवठा करणारं गिरणा, नागासाक्या, वागदर्डी धरणांनी तळ गाठलाय. धरणामधील पाणीसाठा झपाट्यानं कमी होत असून टंचाईग्रस्त गावांना टँकरनं पाणीपुरवठा करणंही अवघड होत आहे. सांगलीच्या शिराळा तालुक्यामधील चांदोली पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होती आहे आणि त्यामुळे धरणाच्या पाणी पातळीमध्ये झपाट्यानं वाढ झाली आहे. चांदोली धरण 81% इतकं भरलं असून धरणाच्या 2 दरवाजांमधून 1545 क्युसेक विसर्ग वारणा नदीपात्रामध्ये सुरू करण्यात आलाय. नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. लातूर जिल्ह्यामधल्या जळकोट तालुक्यामध्ये अनेक गावांमध्ये ढगफुटी झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं असून जिल्हा काँग्रेसनं या नुकसानाची पाहणी केली आहे. चंद्रपुरामध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली. विजांच्या कडकडाटासह आणि ढगांच्या गडगडाटासह झालेल्या पावसानं वाहतूक मंदावली होती. जून महिन्यामध्ये झालेल्या अल्पवृष्टीनंतर आलेल्या या पावसानं शेतकरी सुखावलाय. यवतमाळच्या वाघाडीमध्ये पूरग्रस्तांना मदत मिळालेली नाहीये याचा निषेध करत पूरग्रस्तांनी नागपूर तुळजापूर महामार्ग 1 तास बंद केलेला होता. मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, पालकमंत्री संजय राठोड यांनी वाघाडी इथल्या घटनास्थळी भेट दिली होती. मात्र मदत न मिळाल्यानं पूरग्रस्त आक्रमक झालेले आहेत. गोंदियामध्ये 4 दिवसानंतर मुसळधार पाऊस झालेला आहे. पावसामुळे बळीराजा सुखावलेला असून उकाड्यामुळे हैराण झालेल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. हवामान विभागाकडून रत्नागिरी जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. सकाळपासूनच मुसळधार पाऊस कोसळत असल्यानं सखल भागामध्ये पाणी साचलं. शहरातील मध्यवर्ती मारुती मंदिर परिसरातही पाणी साचल्यानं लोकांची तारांबळ उडाली. याच भागामध्ये भाजी मार्केट असल्यानं विक्रेत्यांचीही मोठी गैरसोय होतीये. कोकणासह रत्नागिरीमध्ये सध्या मुसळधार पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे काजळी नदी पातळीमध्ये सातत्यानं वाढ होतीये. सध्या ही नदी इशारा पातळीवरून वाहतीये. अनेक ठिकाणी शेतामध्ये पाणी शिरल्याचंही पाहायला मिळत आहे. नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. रत्नागिरी तालुक्यामधील हरचेरी बौद्धवाडी इथल्या डोंगराला तडे गेलेले असून पूर्णवाडी भीतीच्या छायेखाली वावरती आहे. गेल्या 5 वर्षांपासून डोंगराला तडे जात आहेत आणि पावसाळ्यात प्रशासन स्थलांतराच्या नोटिसा देत आहे, पण पुनर्वसनाच्या कोणत्याही हालचाली होत नसल्यानं सरकार कशाची वाट पाहत आहे असा सवाल इथले स्थानिक विचारत आहेत. कोल्हापूरच्या चिखली गावातील काही ग्रामस्थांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. गेल्या 33 वर्षामध्ये चिखलीचं पुनर्वसन न झालेलं आणि त्यामुळे कोल्हापूरच्या खासदारांनी आमचं गाव दत्तक घ्यावं अशी मागणी केली जाते. सिंधुदुर्गामध्ये सध्या संततधार पाऊस सुरू असून अनेक छोटी मोठी धरणं भरलेली आहेत. सह्याद्रीच्या कुशीतील हरकुळ धरणही 100% इतकं भरलं असून ड्रोन कॅमेऱ्यामधून हे धरण आणखीनच खुलून दिसतंय.
MUMBAI ला पाणीपुरवठा करणारं शहापूर तालुक्यामधील तानसा धरण तुडुंब भरून वाहू लागलेलं आहे आणि त्यामुळे शहापूर, भिवंडी आणि वसई तालुक्यामधील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. वैनगंगा नदी दुथडी भरून वाहत असताना थेट नदी पात्रात उतरून पिण्याचं पाणी आणण्याची दुर्दैवी वेळ चंद्रपूर जिल्ह्यामधील टोक गावातील ग्रामस्थांवरती आली आहे. सध्या नदीला गढूळ पाणी आहे, मात्र या गढूळ पाण्यासाठी गावकऱ्यांना जीवघेणी कसरत करावी लागते. राज्यामध्ये एकीकडे मुसळधार पावसाचा कहर सुरू असताना दौंड तालुक्यात मात्र पावसानं दडी मारली आहे. तालुक्यामधील जिरेगाव लाळगेवाडी परिसरामध्ये अद्याप दमदार पाऊस न झाल्यानं पेरण्या वाया जाण्याची भीती शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतकरी आता पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. साताऱ्यामध्ये कासकडे घाटाई देवी मार्गे जाणाऱ्या रस्त्यावरती मधोमध भेग पडली. रस्ता मोठ्या प्रमाणात खचल्यानं कास बामणोलीकडे जाणारी एसटी चिखलात अडकली. त्यामुळे मुख्य रस्ता बंद करून घाटाई देवी मंदिरामार्गे वाहतूक वळवण्यात आलेली आहे. हिंगोलीच्या औंढा नागनाथ तालुक्यामधील भोसी या गावाजवळ असलेल्या ओढ्याला पूर आल्यानं शेतकरी महिला पुरामध्ये वाहून गेल्याची घटना घडती आहे. नांदगाव शिवारामध्ये महिलेचा मृतदेह सापडला असून प्रशासनाला कळवून घटनास्थळी कुणी आलं नसल्यानं नागरिकांकडून संताप व्यक्त होतोय. दरम्यान प्रशासनाला कळवून सुद्धा कोणी कर्मचारी घटनास्थळी लवकर आलं नसल्यानं नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातोय. साताऱ्यामधील पाटणचे तहसीलदार रमेश पाटील यांनी दरड प्रवण क्षेत्रात पाहणी केली. यावेळी त्यांनी नांगरणी करत भात पेरणीचा आनंदही घेतला. शिवसेनेच्या 40 आमदारांना अपात्रतेसंदर्भात म्हणणं मांडण्यासाठी 2 आठवड्यांची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आमदारांना खुलासा करण्याची शेवटची संधी दिल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांकडून मिळते आणि या प्रकरणी पावसाळी अधिवेशनानंतर सुनावणीला सुरुवात होणार आहे. MUMBAI पोलीस दलामध्ये 10,000 पोलीस शिपायांचा तुटवडा असल्यानं मनुष्यबळ कमतरता आहे आणि त्यामुळे राज्यात पोलीस कर्मचाऱ्यांची भरती करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला. दरम्यान पोलीस दलामध्ये कुठल्याही प्रकारे कंत्राटी स्वरूपात भरती केली जाणार नसल्याचं गृहमंत्री devendra fadnavis यांनी स्पष्ट केलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis आंनी अलमट्टी धरणाबाबत निवेदन सादर केलेलं आहे. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा प्रस्ताव देण्यात आलेला आहे. अलमट्टी धरणाची उंची वाढवल्यास महाराष्ट्रामध्ये पूर येणार नाही असा अहवाल कृष्णा लवादानं दिल्याचं devendra fadnavis यांनी म्हटलं. दरम्यान यानंतर कर्नाटक सरकारला 524 मीटर उंची वाढवण्याची परवानगी मिळाल्याचं फडणवीसांनी निवेदनात सांगितलं. राज्यामध्ये पोलीस भरतीवरून फडणवीसांनी सभागृहामध्ये निवेदन दिल्यानंतर भाई जगतापांनी फडणवीसांचं कौतुक केलं. मात्र त्यानंतर उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी बोलू न दिल्यानं भाई जगताप संतापले. त्यांनी गोऱ्हे यांच्यामध्ये खूप बदल झालेला असून त्यांना जे काम दिलेलं आहे ते इमाने इतबारे करत असल्याचं म्हटलं तर आपण कुणालाही जाणीवपूर्वक थांबवत नसल्याचंही त्या म्हणाल्या. पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती येत्या मंगळवारी महाविकास आघाडीची महत्त्वाची बैठक होतीये. अधिवेशनाचा अखेरचा आठवडा असल्यामुळे रणनीती ठरवण्यासंदर्भात बैठक होतीये. बैठकीमध्ये उद्धव ठाकरे उपस्थित राहणार आहेत.
अजित पवारांच्या सत्तेमध्ये सामील होण्याच्या निर्णयावरून मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी परखड टीका केलेली आहे. राष्ट्रवादीची एक टीम सत्तेत गेलेली आहे, दुसरीही लवकरच जाईल असं राज ठाकरेंनी म्हटलं. अजित पवारांना जेलमधून टाकू असं म्हणणाऱ्यांनीच त्यांच्यासोबत युती केली अशी टीका राज ठाकरेंनी केलेली आहे. अमित ठाकरेंनी सिन्नरमध्ये मनसे कार्यकर्त्यांची भेट घेतलेली आहे. टोल प्रकरणानंतर आपण त्यांचं अभिनंदन करायला आल्याचं ते म्हणाले, तर दुसरीकडे टोलवरती बाउन्सर ठेवून दादागिरी सुरू असल्याचा आरोपही त्यांनी केला. गडचिरोलीमध्ये राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसची दुर्दशा दाखवणारा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. यात भरधाव वेगानं धावणाऱ्या एसटी बसचं चक्क छप्पर उडाल्याचं पाहायला मिळतंय. गडचिरोलीहून अहेरीकडे जात असताना चामोर्शी मार्गावरती या बसचं छप्पर उडालं आणि पुढे ही बस अशीच धावत राहिली. बुलढाणा जिल्ह्यामधील पिंपरी गवळी इथे महिला सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यावरती अपात्रतेची कारवाई करण्यात आली. तिघांच्या जागी त्यांचे पती ग्रामपंचायतीचं कामकाज पाहत असल्याचं समोर आलं आणि त्यामुळे कर्तव्यामध्ये कसूर केल्याचा आरोप करत अपात्रतेची कारवाई केली गेली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील बिडकीन भागामध्ये एका शाळेनं अजब फतवा काढला. विद्यार्थ्यांना कपाळावरती टिळा, गंध आणि हातात धागेदोरे बांधण्यास मनाई करण्यात आलेली आहे. या संदर्भात विविध संघटनांनी आक्षेप घेतल्यानंतर निर्णय मागे घेण्यात आला. महाराष्ट्र भूषण पब्लिक स्कूलमध्ये हा प्रकार घडलेला आहे. बीडमध्ये शासकीय नोकरीमध्ये असलेल्या दोन मुलांना उपविभागीय अधिकाऱ्यांनी चांगलाच दणका दिला. आईवडिलांची काळजी न घेणाऱ्या या मुलांनी दरमहा प्रत्येकी 3000 रुपये पालकांना द्यावेत असे आदेश देण्यात आले. अहमदनगर जिल्ह्यामधील तेलकुड गाव या गावाकडे जायला एकही रस्ता शिल्लक नाही. गावाकडे जाणारा रस्ता चिखलामध्ये हरवल्यानं वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. शालेय विद्यार्थ्यांना आणि ग्रामस्थांनाही त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. नांदेडच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्या 10-12 दिवसांपासून हळदीच्या भावामध्ये चढ उतार सुरू आहे. यंदा हळदीला उच्चांकी 18,000 प्रति क्विंटल इतका भाव मिळाला, मात्र दुसऱ्याच दिवशी भाव पडले. आज हळदीला 12,000 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला. लातूर महापालिकेचा ढिसाळ कारभार उघड झालेला आहे. ऐन पावसाळ्यामध्ये मनपा समोरील रस्त्यावरती सांडपाणी साचलं. दुर्गंधी आणि चिखलमय रस्त्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. शिर्डीमधील नेवासा तालुक्यामधील तेलकुड गावमध्ये नागरिकांचा चिखलामध्ये हरवलेल्या निसरड्या रस्त्यावरून प्रवास करावा लागतोय. या रस्त्यावरून गाडी चालवणं तर सोडाच, पायी चालणंही कठीण झालंय. त्यामुळे वाहन चालकांसह शालेय विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होतीये. लग्न समारंभामध्ये कन्यादानऐवजी दुसरा शब्द वापरावा, याचसोबत निषेध नोंदवताना साडी चोळी आणि बांगड्यांचा वापर करू नये अशी मागणी महिला संघटनेकडून करण्यात आली. या संदर्भात महिलांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. जळगावमध्ये शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री किसान समृद्धी केंद्र उभारलं जाणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना एकाच ठिकाणी बी बियाणं, औषधं, खतं उपलब्ध होतील. 27 जुलैला या योजनेचं उद्घाटन होणार आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये 538 केंद्रांवरती हा कार्यक्रम होतोय.
भंडारा शहरामध्ये 1 कोटी 70 लाख रुपये खर्च करून लावलेले आरो चोरीला गेल्याचं उघड झालं. 2019मध्ये नगर परिषदेनं शहरामधील 19 ठिकाणी हे आरो लावलेले होते. त्यातील अर्ध्यापेक्षा जास्त आरो प्लांट बंद होते आणि आता हे चोरीला गेल्यात. त्यामुळे नेमक्या कुणाच्या फायद्यासाठी आरो बसवले असा सवाल विचारला जातोय. शहापूर तालुक्यामधील कसारामध्ये 8 ते 9 फुटांचा अजगर आढळून आलाय. त्याला शिताफीनं पकडण्यात सर्पमित्राला यश आलं. या अजगराला नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून देण्यात आलंय. पुणे जिल्ह्यामधील कात्रज अग्निशमन दलातील स्टेशन ड्युटी ऑफिसर NOC साठी स्थानिक नागरिकांना त्रास देत असल्याची तक्रार करण्यात आली आहे. गोपीचंद पडळकर यांनी या संदर्भातील तक्रार दिल्यानंतर राज्य सरकारने याची गंभीर दखल घेतली आहे. संबंधित अधिकाऱ्याला सक्तीच्या रजेवर पाठवण्याचे आदेश देण्यात आले. छत्रपती संभाजीनगरमध्ये पाण्याची पाईपलाईन तसंच ड्रेनेजच्या कामांसाठी रस्ते खोदले जात असल्यानं नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे रस्ते खोदण्याआधी न्यायालयाची परवानगी घ्यावी लागणार असल्याचे निर्देश औरंगाबाद खंडपीठानं दिले आहेत. लातूर शहरामध्ये अवैध बांधकामांचं प्रमाण वाढलेलं आहे. याबाबत अनेकदा पालिकेला माहिती देऊनही कोणतीही कारवाई केली जात नसल्यानं प्रहार संघटना आक्रमक झाली. प्रहार संघटनेनं महापालिका कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन आणि अवैध बांधकामांवरती कारवाईची मागणी केली आहे. गडचिरोलीमध्ये नक्षलवाद्यांकडून शहीद सप्ताह पाळला जातोय. नक्षल चळवळीच्या 67 वर्षांमध्ये 14,000 नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. या संदर्भात नक्षल चळवळीवर लवकरच पुस्तक काढणार असल्याची माहिती नक्षल प्रवक्त्यांनी दिली. दरम्यान नक्षल सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर गडचिरोली, गोंदिया जिल्ह्यात पोलीस यंत्रणांमध्ये अलर्ट मोडवरती त्या आलेल्या आहेत. बालविवाहामध्ये अग्रेसर असलेल्या बीडमध्ये जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीनं बालविवाह मुक्तीचा नारा देण्यात आलेला आहे. प्राथमिक शाळेतील मुला-मुलींसह गावकऱ्यांना जिल्हा बालविवाह मुक्त करण्याची शपथ देण्यात आली. बीडच्या आष्टी शहरामध्ये कारगिल विजय दिन साजरा करण्यात आलेला आहे. बीडचे भूमिपुत्र सुभाष सानप कारगिल युद्धामध्ये शहीद झालेले होते. त्यांना त्रिदल सैनिक संघाकडून आदरांजली वाहण्यात आली. संपूर्ण देशभरामध्ये आज 24वा कारगिल विजय दिवस साजरा केला जातोय. मालेगावामध्ये पोलीस सेवानिवृत्त सैनिक आणि नागरिकांनी शहरातील शौर्य तीर्थ स्मारकावरती कारगिल विजय दिवस उत्साहात साजरा केला. युद्धामध्ये शहीद झालेल्या जवानांना आदरांजली वाहण्यात आलेली आहे. कारगिल विजय दिवस निमित्तानं कोपरखैरणेमध्ये वीर जवानांना आदरांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमामध्ये कारगिल युद्धामध्ये आपले योगदान देणाऱ्या मराठा बटालियनच्या जवानांचा सत्कार देखील करण्यात आला. जालना ते राजूर महामार्गाचं काम बोगस असल्याचा आरोप करत नागरिकांनी काळे झेंडे दाखवून निषेध केला. जालना ते राजूर या 27 किलोमीटर रस्त्याचं काम मागच्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. मात्र या रस्त्याचं काम सुरू असताना वाहन चालकांना पर्यायी रस्ता उपलब्ध करून देण्यात आलेला नाही. जो रस्ता आहे त्यावर चिखल साठून वारंवार अपघात होत असल्यानं हे आंदोलन करण्यात आलं. धुळे जिल्ह्यामधील दोंडाईचा शिंदखेडा रस्त्यावरील रेल्वे गेट जवळच्या उड्डाण पुलाचं काम तत्काळ पूर्ण करावं या मागणीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी दोंडाईचा शिंदखेडा रस्ता रोखून धरत शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे.
हिंगोलीमध्ये शेतकरी संघर्ष संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमोल खिल्लारी यांनी विषारी औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. जिल्ह्यामध्ये बोगस कीटकनाशकं, तणनाशकं, जैविक औषधं असल्याचा आरोप संघटनेनं केलेला होता. याविषयी चौकशी करूनही कृषी विभागानं कारवाई न केल्यानं खिल्लारी यांनी हे टोकाचं पाऊल उचललंय. त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. कळंबोलीमध्ये राहणाऱ्या एका व्यक्तीची ऑनलाईन शॉपिंगमध्ये फसवणूक झाल्याचं समोर येत आहे. कळंबोलीमधल्या प्रशांत लवंडे यांनी अमेझॉनवरून 60,000 रुपये किमतीचा कॅमेरा मागवला होता आणि त्याऐवजी त्यांना साबण मिळाला. या प्रकरणी पोलिसात तक्रार दिली असून अधिक तपास सुरू आहे. छत्रपती संभाजीनगरच्या सोलनापूरमध्ये शेततळ्यामध्ये पडलेली बकरी काढण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याचा पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाला. आप्पासाहेब भाऊसाहेब गांगुर्डे असं या शेतकऱ्याचं नाव आहे. परभणीमधल्या तांदळवाडी इथल्या जवान लक्ष्मण तांदळे यांच्यावरती शासकीय अंत्यसंस्कार करण्यात आलेल्या जयपूर रोड इथे अपघातात त्यांचं निधन झालं. त्यांच्या मागे आई, पत्नी आणि 2 मुलं असा परिवार आहे. योग गुरु बाबा रामदेव यांचा एक व्हिडिओ जोरदार व्हायरल होतोय. यात ते लँड रोव्हर डिफेंडर 130 ही अतिशय महागडी कार चालवताना दिसत आहेत. या कारची किंमत तब्बल 1.25 कोटी असल्याचं सांगण्यात येत आहे. उत्तर प्रदेशच्या बागपत आणि हरियाणाच्या सोनीपतमधील यमुना नदी दरम्यान इंडियन ऑइलची गॅस पाईपलाईन फुटली. यानंतर पाण्यामध्ये उंच फवारे उसळू लागले. बागपतमध्ये 40 फुटांपर्यंत पाणी उडाल्याचं दिसून आलं. ही पाईपलाईन IGL कंपनीची असल्याचं देखील सांगितलं जात आहे. राजस्थानच्या रणथंबोर व्याघ्र प्रकल्पामध्ये T84 या 9 वर्षीय वाघिणीनं 3 बछड्यांना जन्म दिलेला आहे. या वाघिणीचा बछड्यांसोबतचा व्हिडिओ समोर आलेला असून यात ती आणि तिच्या बछड्यांची तब्येत उत्तम असल्याचं दिसतंय. वॉशिंग्टन डीसीच्या आकाशामध्ये मंगळवारी फनेल ढगाचं दर्शन झालं. हा ढग कधीच जमिनीला स्पर्श करत नाही आणि म्हणून त्याला चक्रीवादळामध्ये गणलं जातं. वॉशिंग्टनमध्ये या ढगामुळे कोणतंही नुकसान झालं नाही. वॉशिंग्टनच्या आजूबाजूचा परिसर हा वादळी मानला जात नसला तरी असा ढग केव्हा तरी दिसू शकतो असं हवामान तज्ज्ञांचं म्हणणं आहे. 2017मध्ये फ्रान्समध्ये जन्मलेला पहिला पांडा युआन मेंग मंगळवारी सकाळी पॅरिसच्या दक्षिणेकडील ब्युवल प्राणी संग्रहालयातून चीनमधील चेंगडूकडे रवाना झालेला आहे. या पांडाला खूप आधी पाठवण्यात येणार होतं, पण कोविडमुळे त्याला चीनमध्ये परतण्यास उशीर झालाय. बुधवारी सकाळी ऑस्ट्रेलियाच्या किनारपट्टीवरती 51 पायलट व्हेलचा मृत्यू झालेला आहे. मंगळवारी देशाच्या पश्चिमेकडील चीनमध्ये बीचवरती सुमारे 100 पायलट व्हेल मासे आलेले होते. रात्रभर इथे अडकून पडल्यानं 51 व्हेलचा मृत्यू झालेला आहे. उरलेल्या 46 व्हेलना जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. लिस्बनच्या बाहेरील भागामध्ये पसरलेल्या वणव्यानं जनजीवन विस्कळीत झालेलं होतं. कॅस्केस शहरामधील अल्काबिडेचे जवळच्याच जंगलामध्ये हा वणवा पेटलेला होता. अग्निशमन दल आणि अग्निशमन विमानांनी आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. त्याआधी खबरदारी म्हणून या परिसरातील 77 लोकांचं स्थलांतर करण्यात आलं. अग्निशमन दलाच्या 400 जवानांनी आगीवरती नियंत्रण मिळवलं.
अभिनेत्री समंथा रुथ प्रभूनं अभिनयामधून ब्रेक घेत तब्येतीवरती लक्ष केंद्रित करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर तिचा शॉर्ट हेअर लुक समोर आला. आता सध्या ती बालीमध्ये सुट्या घालवत असून तिथला तिचा आईस बाथचा व्हिडिओ समोर आलाय. अवघ्या 4 अंश सेल्सिअस तापमानामध्ये तिने तब्बल 6 मिनिटं हा आईस बाथ घेतलाय. अक्षय कुमारच्या OMG 2 मधील हर हर महादेव गाण्याची झलक समोर आलेली आहे. हे संपूर्ण गाणं उद्या रिलीज करण्यात येणार आहे. तर या होत्या संपूर्ण दिवसभरामध्ये आपल्या मुलूक महाराष्ट्रात घडलेल्या आतापर्यंतच्या महत्त्वाच्या घडामोडी. तर मुलूक महाराष्ट्र सुपरफास्टमध्ये वेळ झाली येथे थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका News18 Lokmat.